आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग शरद पवार गट नऊ ऑगस्ट पासून शिवनेरी किल्ल्यावरून फुंकणार आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिवनेरी किल्ल्यावरून शिवस्वराज्य अशी माहिती माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी अमरावतीमध्ये दिली आहे या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून सर्व मतदारसंघात जाऊन राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा करू ज्या ठिकाणी शरद पवार गट मजबूत आहे त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीमध्ये जागेची मागणी करू तसेच पक्षाचे ध्येय धोरण काय आहे तसेच कशा पद्धतीने सामोरे जायचे याबाबत काम करू अशी माहिती अनिल देशमुख यांनी दिली आहे शिवस्वराज यात्रा संपूर्ण राज्यात फिरणार आहे अशी माहिती देखील माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमात नऊ ऑगस्ट पासन शिवनेरी किल्ल्यावरनं शिव स्वराज्य यात्रेची सुरुवात पक्षाच्या माध्यमात माद्द होणार आहे आणि या शिंदेरी किल्ल्यावरनं नवगात नवगात बसन निघणाऱ्या या शिवस्वराज्य यात्रेमध्ये जेवढ्या जेवढ्या मतदारसंघामध्ये आम्ही मतदारसंघाची मागणी करणार आहेत त्या पद्धतीनं त्या मतदारसंघामध्ये जाऊन तिथले जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या मतदारसंघाने त्यांच्याशी चर्चा करून जिल्ह्याच्या नेत्यांशी चर्चा करून मग पुढील काळामध्ये जेव्हा आमची पार्लमेंटरी बोर्ड बसेल त्यावेळेस सर्व पक्ष म्हणून एकत्र जेव्हा आमची चर्चा होईल काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना त्यावेळेस मग त्या ठिकाणी मतदारसंघाची चर्चा होईल तिथे पण त्याच्या पहिले आम्ही या शिव स्वराज्य यात्रेच्या माध्यमात जे आमच्या पक्षाचे धोरण आहेत काय काय पुढील काळामध्ये आमचं आम सरकार महाविकास आघाडीचा सरकार आहे तर पुढील काय का करणार आहे सध्याची परिस्थिती काय आहे या सर्व गोष्टी जनतेसमोर जाव्या म्हणून आमची शिव स्वराज्य यात्रा नऊ ऑगस्ट पासून निघणार ए एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर